शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते, पंतप्रधान पीक विमा योजनेत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर. पुढली मोठी बातमी येते, जिवंत असताना अन्नदाता होता, जग सोडताना प्राणदाता झाला. शेतकऱ्याच्या अवयवदानातून 5 कुटुंबांना आधार. पुढली मोठी बातमी येते, शेतकऱ्यांच्या पिकांना भाव द्या, अन्यथा शेतकऱ्याला गांजा आपू लावायची परवानगी द्या, सदाभाऊ खोतांचा संताप. पुढली मोठी बातमी येते, कांदा निर्यात शुल्काचे पैसे शेतकऱ्यांना द्यावेत, बच्चू कडू यांची सरकारकडे मागणी. पुढली मोठी बातमी येते, 3 लाख शेतकऱ्यांना 300 कोटीचं अनुदान वितरित होणार, महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, कुटुंबाला मोबदला मिळतो म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये वाढ, कर्नाटकमधील मंत्र्याचं वादग्रस्त वक्तव्य. पुढली मोठी बातमी येते, आम्ही सगळे नियम धाब्यावर बसवले आणि शेतकऱ्यांना दुप्पट मदत केली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. पुढली मोठी बातमी येते, सोयाबीन पीक विमाधारक शेतकऱ्यांना मिळणार 25% अतिरिक्त रक्कम, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. पुढली मोठी बातमी येते, बियाणे उगवले नाही, कृषी अधिकाऱ्याला दणका, शेतकऱ्यास नुकसान भरपाई देण्याचे ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे आदेश. पुढली मोठी बातमी येते, शेतकऱ्यांनो क्षणिक सुखासाठी दलालांना जमिनी विकू नका, उरणच्या शेतकऱ्यांना जमिनी राखण्याचे आवाहन. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.